नमस्कार मित्रांनो, आपल्या सातारा ॲग्रो मशिनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी अमित वाघ. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात आपले व्हिडिओ शेतकरी नवीन नवीन व्हिडिओ बघत असतात, नवीन नवीन डिस्काउंट आपण घेऊन येत असतो आणि नवीन नवीन प्रोडक्ट घेऊन येत असतो. तर आपलं हे सातारा ॲग्रो मशिनरी शेतकरी मित्रांनो कुठं आहे? सातारा ॲग्रो मशिनरीच आपलं पुणे बँगलोर रोडला हायवेच्या बाजूला सातारा ॲग्रो मशिनरीत आहे. व्यवस्थित पत्ता बघा मित्रांनो, तुम्ही सातारा बँगलोरला हायवेच्या बाजूला सर्व्हिस रोडला बॉम्बे रेस्टॉरंटच्या आणि वाडेफाटेच्या मध्ये आपलं सातारा ॲग्रो मशिनरीत आहे. वेगवेगळ्या मशीन आपल्याकडे उपलब्ध आहेत मित्रांनो. आता आपल्याकडं मागच्या वेळेस आपण व्हिडिओ बनवलेला, ब्रश कटरचा बनवलेला, चेनसॉचा बनवलेला, रोटावेटरचे बनवतो आपण, नांगराचे बनवतोय, परत कार वायशरचे बनवतोय. वेगवेगळ्या मशिनी आणि डिस्काउंट ऑफरमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सवलतीमध्ये डिस्काउंट ऑफरमध्ये शासकीय सबसिडीबद्दल विविध मशिनरी आम्ही घेऊन येत असतोय. तर शेतकरी मित्रांनो, आता असं एक प्रोडक्ट आणलेलं आहे जे शेतकऱ्यांना फायद्याचे आणि डिस्काउंट ऑफरमध्ये मिळणार आहे. तर चला आपण त्या व्हिडिओला सुरुवात करूया. काय आहे प्रोडक्ट, पूर्णपणे व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, आता हे आपण आता सोलर आणलेलं आहे. सोलर, त्यामध्ये सोलरला मित्रांनो आतमध्ये सोलर बघितला असा जबरदस्त पॅकिंगमध्ये सोलर आहे. रिमोटवरचा मित्रांनो सोलर आहे. जे शेतकरी जे रानात तुमचा गोटा असू द्या किंवा घराच्या आजूबाजूला असू द्या, त्याला असे एल ई डी त्याला पाठीमागच्या साईडला दिलेले आहे. ह्या एल ई डीला सिस्टीम मित्रांनो हे दहा ते बारा तास चालणारा एल ई डी आहे. ह्यामध्ये बॅटरी दिलेली आहे, सेन्सर दिलेला आहे. ह्याला सेन्सर कसा दिला आहे, आजूबाजूला जे शेतकरी म्हणजे ज्या जर आपण एल ई डी फिटिंग जिथं केला दहा पंधरा मीटरवर जर एखादा कोण व्यक्ती आला, कुत्रा आलं, मांजर आलं किंवा चोरटी आली किंवा कोणी आलं तर ॲटोमॅटिक हा सोलर ओपन होतो, ह्याची लाईट लागते, असं ह्याला सिस्टीम दिलेलं आहे. आणि ह्याचा आपण पूर्णपणे डेमो बघणार आहे. आणि तुम्हाला अत्यंत डिस्काउंटमध्ये महाराष्ट्रात जे जे शेतकरी व्हिडिओ बघत असतील त्यांना हे डिस्काउंटमध्ये प्रोडक्ट आपण देणार आहे. तर किती रुपयाला देणार आहे त्याच्या अगोदर आपण ह्याचा डेमो बघणार आहे मित्रांनो. फिटिंग करण्यासाठी ह्याला दोन कुठे बी आपण फिटिंग करायचं म्हणलं तर ह्याला लॉक लॉक नट दिलेले आहेत दोन. पॅनल बी एकदम असा दणकट आहे, दणकट आहे. तुम्हाला हे पावसात पावसात बी हा पॅनल चालू शकतो, पावसात बी ह्याला काही होत नाही. आतमध्ये बॅटरी फिटिंग दिलेली आहे आणि आठ दहा ते बारा तास हे चालू शकतं. आणि ह्याला मित्रांनो रिमोट दिलेला आहे. रिमोट देण्याचा फायदा काय आहे, रिमोटला सगळ्यात जबरदस्त आहे. तुम्हाला ज्यावेळेस चालू करायचं असेल त्यावेळेस अशा प्रकारे रिमोट दिलेला आहे मित्रांनो. हा रिमोटचा काय फायदा आहे की ज्यावेळेस तुम्हाला दोन तासच फक्त हा सोलर चालवायचा आहे, किती तास, दोन तास चालवायचा आहे, तर दोन तासच हा चालू शकतो आणि ऑटोमॅटिक बंद करू शकता. चार तास पाहिजे असलं चार तास दिलेला आहे, सहा तास पाहिजे असला सहा तास दिलेला आहे. आणि त्यातून बी आपण दोन तास चालवला किंवा सहा तास ऑटोमॅटिक लावला आणि चालवला आणि बंद केला आणि ज्यावेळेस तुम्हाला जर चार्जिंग करायची ह्याची कॅपॅसिटी मित्रांनो आपण चेक करणार आहे. आणि इथं मित्रांनो ह्या रिमोटवर सिस्टीम दिलेलं आहे, तुम्हाला त्या एल ई डीची लाईट कमी करण्यासाठी जास्त करण्यासाठी बटन दिलेलं आहे. आणि हे हे तर बी सेटिंग दिलेलं आहे तुम्हाला, इथं बऱ्यापैकी सेटिंग सगळ्या दिलेल्या आहे ह्याला. आणि आपण आता बॉक्सवर जाणार आहे, बॉक्समध्ये काय काय दिलेलं आहे तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. आणि ह्याचा डेमो आपण लास्टला घेऊ पहिल्यांदा. तर मित्रांनो हा सोलर पॅनल सहा वॅटचा आहे. किती वॅटचा आहे? सहा वॅटचा आहे. आणि ह्याला अँगल एकशे वीस डिग्रीमध्ये देऊ शकतो आपण, बरोबर आहे. आणि ह्याला battery validity D C three point टूची validity वॅटचा आहे. Battery voltage D C three three point two व्होल्टेजचा आहे. चार्जिंग टाईम मित्रांनो चार ते सहा तासामध्ये ह्या उन्हामध्ये चार्जिंग होतो. वर्किंग टाईम बारा ते पंधरा तास चालवू शकतं, ही कंपनीने बारा ते पंधरा तास दिलेला आहे. I P rating म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पावसात असू द्या, I P sixty five आहे, म्हणजे लवकरात लवकर हे भिजला तरी ह्याला काही होणार नाही. आणि बॅटरी कॅपॅसिटी मित्रांनो ह्याला पाच हजार एम एचची बॅटरी दिलेली आहे. पाच हजार एम एचची बॅटरी म्हणजे मोबाईल सारखी बॅटरी आहे, पण पॉवरफुल बॅटरी दिली आहे. दहा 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 ते बारा तास हे मशीन किंवा पंधरा तास चालू शकतं. आणि कलर तुम्हाला पाहिजे तसा चॉईसचा कलर आहे. परत मटेरियल हे पी सीचं मटेरियल दिलेलं आहे, एकदम बॉक्स पॅकिंग दिलेलं आहे. तुम्हाला महाराष्ट्रात हे व्हिडिओ बघत असताल तुम्हाला मागवायचं असेल. आणि इथं मित्रांनो अँगल एकशे वीस डिग्रीमध्ये दिलेला आहे. डी सी व्होल्टेज तीन पॉईंट टू दिलेला आहे, व्होल्टेज साठ वॅट दिलेला आहे. इथं रिमोट ॲटो इथं सेटिंग बी दिलेले आहेत, कशा वापरायचं काय आहे. आणि मित्रांनो आपण हा आता डेमो घेणार आहे, आपण कशा पद्धतीनं चालतो. तर इथं ऑन ऑफचं बटन आहे. हा रिमोट आहे मित्रांनो, रिमोटची बघा झालं चालू, रिमोट सिस्टीम आहे. याला तुम्हाला चालू करायचं म्हणलं तर तुम्ही चालू करू शकता. आणि दुसरी गोष्ट काय दिलेलं आहे ह्याला, जर बॅटरी तुम्हाला कमी व्होल्टेज म्हणजे कमी पॉवरची करायची, बघा बॅटरीची पॉवर कमी झाली बघा, तुम्हाला बॅटरी जर वाढवायची असली तर बॅटरी बी असे वाढवू शकता, असं रिमोट दिलेलं आहे ह्याला. आणि दोन तास चालवायचे म्हणलं इथं इथं रिमोटला बी दिलेलं आहे दोन तास, चार तास, सहा तास. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट ह्याला आता व्हाईट कलर व्हाईट कलर किंवा वेगळा कलर करायचा म्हणलं असं कलर बी ही चेंज करू शकता तुम्ही. आणि दुसरी गोष्ट आता तुम्ही बंद करायचं म्हणलं तर डायरेक्ट बंद होतं. आणि ज्यावेळेस तुम्ही आता ही असं चालू केलं, तुम्ही चालू केलं, हे चालू केल्यानंतर तुम्हाला आता ही चालू आहे. आणि ज्यावेळेस तुमचं डायरेक्ट बंद होणार मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला जर आता चार्जिंग होते, आता आता ही चार्जिंग होते, जर तुम्ही आता आतमध्ये आहे आपण मित्रांनो, जर खाली ठेवला तर ऑटोमॅटिक चालू होणार आहे.
बघितलं तर ह्याला सेन्सर मित्रांनो दिलेला आहे, रिमोट दिलेला आहे. तर ह्याची जर मित्रांनो किंमत बघायची म्हणलं तर किंमत एकदम स्वस्त किमतीत आपण महाराष्ट्रात जे शेतकरी व्हिडिओ बघत असतील त्यांना हा साठ वॅटचा सोलर लॅम्प आपण ह्या की डिस्काउंट ऑफरमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ मित्रांनो डिस्काउंट ऑफर ऐकण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, जेणेकरून मित्रांना हा व्हिडिओ पाठवा, त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो ह्याची किंमत मार्केटला तीन हजार, अडीच हजार, चार हजार रुपयाला विकतात. तर ह्याची मित्रांनो किंमत आम्ही फक्त कमी किमतीमध्ये लावलेली आहे. ह्याची किंमत मित्रांनो फक्त दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला सातारामध्ये सातारा ॲग्रो मशीनमध्ये मिळणार आहे. जर तर तुम्हाला जर महाराष्ट्रात हा खरेदी करायचा असेल लॅम्प तर मित्रांनो ह्याचं ट्रान्सपोर्टला आम्ही ट्रान्सपोर्टद्वारे तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणाला आपण पाठवून देणार आहे. ह्याचा ट्रान्सपोर्ट चार्जेस वेगळे बसतील मित्रांनो, त्याचा ट्रान्सपोर्ट चार्जेस जास्त लागणार नाहीत, शंभर दोनशे रुपये तर कमीत कमी लागतील एका पीसला आणि एकदम ह्या डिस्काउंटमध्ये आहे. तर मित्रांनो ह्याची वॉरंटी बघायची झाली तर मित्रांनो जर पीसला प्रॉब्लेम आला, मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट प्रॉब्लेम आला तर आपण पीसला पीस चेंज करून देणार आहे, त्यामुळे काहीही प्रॉब्लेम नाही. आणि खरेदी करायची असेल तर आपल्या सातारा ॲग्रो मशिनरीला तुम्ही भेट द्या. सातारा ॲग्रो मशिनरीला कुठं भेट द्या, सातारा ॲग्रो मशिनरीला बँगलोर ते पुणे हायवेला आपलं सातारा ॲग्रो मशिनरीच आहे. जर महाराष्ट्रात तुम्हाला ही डिलिव्हरी पाहिजे असेल तर आम्ही ही तुम्हाला तिथपर्यंत आम्ही पोच करण्याची व्यवस्था करणार आहे. जर आपले ह्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा, स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.